हा वैकुंठ नायका वैकुंठ नायका आनंद पददायका यादव कुळ टिळका केशी राजा केशी राजा केशी राजा आ वैकुंठ नायका वैकुंठ नायका.
आनंद पददायका यादव कुळ टिळका केशिराजा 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 आ वैकुंठ नायका वैकुंठ नायका नायका आनंद पददायका यादव कुळ टिळका केशिराजा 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 आ वैकुंठ नायका वैकुंठ नायका वैकुंठ नायका.
shree sant seva sangh यांच्यातर्फे jeevan dharmadhikari यांनी कंपोज केलेले वेगवेगळ्या संतांचे अभंग वैकुंठ नायका या अल्बममध्ये मी, संजीव अभ्यंकर आणि रघुनंदन पणशीकर आम्ही गायलो होतो. आता ह्या वैकुंठ नायकामधील सगळी गाणी संत सेवा ऑडिओ बुक या ॲपवर अवेलेबल असणार आहेत. आणि त्याच्याचबरोबर संत सेवा संघाचे इतर ऑडिओ प्रोजेक्ट्स म्हणजे सार्थ ज्ञानेश्वरी, सार्थ भगवद्गीता असे अनेक प्रोजेक्ट्स या ऑडिओ बुकवर अवेलेबल असतील. सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करून जरूर हे ॲप डाउनलोड करा. एस्पेशली तरुण लोकांना संत साहित्याची ओळख व्हावी, प्रचार व्हावा या दृष्टीने हे ॲप डेव्हलप केलेलं आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांना हे नक्की आवडेल अशी मला खात्री आहे.